ते कोण होते मला माहित नाही, पण खूप चांगले होते. आज मी पहिल्यांदाच व्लॉग करतेस.
ठीक आहे, आज माझी पोरगी पहिल्यांदा ब्लॉग करते.
काय बोलतो?
हा.
पण तुम्हाला मी एक सांगते, हे व्लॉग करणं आहे ना ते हार्ड आहे. माझा हात दुखला आता मोबाईल धरून. Good morning, welcome to my vlog. आज आहे संडे आणि आज पप्पांना आराम मिळालाय, कारण की ते खूप आळशी झाले आणि ते आज 10 वाजता उठले. आणि हे बघा mummy,
Rockstar mom.
Rockstar mom.
मम्मीला डोळे आले असं वाटतंय.
Hey, please, I've got eyes as beautiful as a fish. I've got eyes as beautiful as a fish, बोलले मी.
वा बाबा बघा. Good morning.
Good morning.
तुम्ही चष्मा घालून कशाला बसले?
आज मी रॉकस्टार आहे.
अच्छा,
असंच.
शुभ सकाळ
शुभ सकाळ.
आई. Good morning.
Good morning. काय बोल, नाश्ता झाला?
माझा नाश्ता झालाय. मी खाल्लाय आज घी पोळी डोसा. मित्रांनो, पप्पा आता उठले. आता मी दाखवते की पप्पा काय करताय. हे बघा, आई कपडे काढते वाळत घातलेले, आणि पप्पा घी पोळी डोसा खाताय. Good morning.
Good morning. आज काय तुम्ही ब्लॉग करता?
हा, आणि तुम्ही फुल रेस्ट घ्या.
हो, तुम्ही रेस घेऊ.
हो,
आज मी दमलोय यार.
आराम करा, आराम करा.
संडे एवढे दिवस आराम करू.
आराम करा.
संडेचा आराम तुम्हाला.
मम्मीने मस्त घी पोळी डोसा दिलाय मला. Thank you बोला. आणि मी thank you बोललो पाहिजे, सॉरी. Thank you. हा, सवय झाली ना मला असं सारखं सारखं ब्लॉग करायची. मग आज तुम्ही करा, ठीक आहे?
आज मी करेन.
मग आज काय काय आहे स्पेशल?
एव्हरी संडे मी करेन, ठीक आहे?
अच्छा, एव्हरी संडे तुम्ही कराल.
हा.
मग व्ह्युअर्सला विचारलं, व्ह्युअर्सला विचारा चालेल का?
माय लवली व्ह्युअर्स, तुम्हाला चालेल का मी एव्हरी संडे व्लॉग केला तर?
आम्हाला चालेल बाबा, आम्हाला तर चालेल, बाकी त्यांची मर्जी. मला आराम मिळेल ना तेवढा आहे ना. पण तुम्ही जरा असं हळू बोलायचं आणि तुमचा आवाज पण फुटेल जरा, घोगरा झालाय ना तो. <laughs>
पप्पाचा नाश्ता झालाय. पप्पा आणि बाबा मच्छी घ्यायला जाणार आहे, तर मग मी पण त्यांच्या बरोबर जाणार आहे. पण तुम्हाला मी एक सांगते, हे व्लॉग करणं आहे ना ते हार्ड आहे. माझा हात दुखला आता मोबाईल धरून.
मग हात दुखला एवढाच, अजून दिवसभर करायचंय. <laughs>
ट्राय करते.
ट्राय करते. आज पहिला दिवस आहे माझा.
Okay okay.
येताना अरुणकडून ना सरसो आणणार आहे, पालक आणा आणि चवळीचं पालकाचं असतं ना.
आज पहिला दिवस आहे, याच्यासाठी मी ट्राय करते. मला बाजारात भेट. चला आता आम्ही निघतो मच्छी घ्यायला.
शी घ्यायला
बाजार घ्यायला
कोण कोण चाललंय ते तर सांगा.
पप्पा माझे चालले बाबा आणि मी.
हा.
आता विंटर सीझन चालू झालंय, थंडी खूप आहे, याच्यासाठी आपण इयरमफ पण घ्यायला जातो.
मग विंटर सीझन मध्ये ए यार, मग आज नाही, ते नंतर ऑर्डर करूया आपण. चल.
अच्छा.
आणि थंडीच्या दिवसात थंडी वाजणार का गरम?
पप्पा पप्पा, माझ्यासाठी एक रुबिक क्यूब घेतील का?
हा. ए, रुबिक क्यूब नाही. कसं तुला एवढी खेळणी आहे, तीच खेळत नाही. चल.
चला, लिफ्ट खाली चला.
मग रुबिक क्यूब ते स्मार्ट व्हायला असतं ना.
इकडे ये.
इकडे इकडे, हळू, क्रॉक्स घातल्या.
हळू. हा हा, उन्हात बरं वाटतंय.
हा.
आता बरं वाटतंय जरा
बरं वाटतंय ना?
ऊन आलंय. मला वाटणारच होतं पण बाहेर थंडी असेल, पण नाही, आता ऊन आलंय.
जोरात बोल. उन्हात बरं वाटतंय.
हो, उन्हात बरं वाटतंय आम्हाला.
ये समोर उभे राहा इकडे.
चला.
Ovi Ovi मस्त करते रे ब्लॉग. हा, थोडा खाली पकडायचं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावनदेवी माते की.
मोरया. मोरया. जय. सोय. जय.
हे बघा, हे आमचं जुनं पार्क होतं.
हा, ए बाबा, गाडी.
आणि मग तिकडे पण एक नवीन पार्क आलंय. अरे अरे
अरे बापरे, गाडी दाखव बघ.
मोबाईल गच्च पकडला.
नाही पकड.
ही गाडी मस्त दिसते ना?
ए, मस्त नाही, ती अंतयात्रेची गाडी आहे.
कोणती गाडी?
अंतयात्रा म्हणजे माहिती आहे ना?
अच्छा.
कोणतरी गेलं बिचारा.
हा.
हा, रेस्ट इन पीस होईल. आमच्या माहित नव्हतं ना त्याला.
असं आहे का? हा.
ती अंत्ययात्रा माहिती माहिती ना?
हा.
हा, त्याची गाडी आहे ती, त्याच्यातून नेतात.
हा.
ओके, सो काय बोलायचं माहितीये का?
हम्म. हा.
देव त्यांच्या आत्म्यास शांती देव.
ओम शांती, ओम शांती. पप्पा, आपण या गल्लीतून कशाला जातोय?
अरे, हा शॉर्टकट आहे बाबा. आपल्या आता उमेश नगरला जायचं ना मच्छी घ्यायला.
हा, उमेश नगर म्हणजे तुम्ही जिकडे पहिले राहायचे ते ना?
हो, माझं लहानपण तिकडे गेलं. तुमचं लहानपण कसं इकडे गेलं, तसं माझं लहानपण तिकडे गेलं.
हा हा.
हा.
पप्पा, हे दोन काय आहे?
अरे, हे पाण्याच्या टाक्यात. पाण्याच्या टाक्या म्हणजे माहिती आहे ना?
अच्छा. हा.
आपल्या घरात जे पाणी येतं ना, ते या पाणी टाकीमध्ये स्टोअर होतं आणि मग सगळ्या एरियाला जातं.
हा.
कळलं?
आणि मग त्याच्यामध्ये ते स्विमिंग पण करता का?
ए, स्विमिंग साठी नाही ते पागल, पिण्याचं पाणी आहे.
अच्छा, पिणे.
पिण्याचं पाणी आहे, स्विमिंगचं वेगळं आहे.
अच्छा.
कळलं का?
हा.
ओके.
तर आम्ही उमेश नगरच्या बाजारात पोहोचलोय. बापरे, केवढी गर्दी आहे. ज्या आम्ही उमेश नगर मध्ये येतो ना, तेव्हा तेवढीच गर्दी असते.
हो ना?
हो.
ए, गर्दी कमी आहे तरी आज.
हा, आज गर्दी कमी होते.
बघा, दाखवा, गर्दी कमी आहे का दाखवा. गाड्या आहेत ना, ट्राफिक झालाय, ट्राफिक Ovi.
हा.
हा हा, नाही बोलत.
आपण समोर फॉर्च्युनर बघा.
फॉर्च्युनर तुम्हाला आवडते?
हो, वेलफायर पण आवडते.
वेलफायर पण आवडते.
इकडे पण
बघा केवढी गर्दी आहे.
लेफ्टला दाखवा.
इकडे तर जास्ती गर्दी असते.
हे बघ, हॅलो.
बाबा बघ, हे बघ,
हे कोण आहे माहितीये का?
कोण आहे?
हे बालपणाची मैत्रीण, लहानपणाची.
हे आमच्या चाळीतली मैत्रीण माझी. हाय करा, हाय.
भेटला नाही, गेलाच रिटर्न.
अरे घाईत होतोय बाहेर सगळे उभे होते ना म्हणून.
ओके, तुझ्या घरी इथेच असते ना बाबांच्या पुढे?
येणार येणार येणार.
येणार.
तू ये तिकडे आमच्याकडे.
काकी घरी आहे.
हा, अरे बरे म्हणजे
कोण आहे तुम्ही? अरे माझी मैत्रीण आहे ती.
लहानपणाचे आहेत.
आला ना Ovi आज आमचा आज ब्लॉग Ovi करते. हा आज ब्लॉग Ovi करते. बोल
या घरी आमच्या.
चल बेटा.
करा, बाय करा, बाय. हक करा तिला. अरे हक कर. Bye bye.
ते कोण होते मला माहित नाही, पण खूप चांगले होते. बाबा,
खाली बघ.
माझी फेवरेट मच्छी घ्या ना.
तुम्हाला कळते मच्छी?
हा, पण मला कोणते कोणते कळता. बाबा, माझी फेवरेट मच्छी घ्या ना.
हा, ही सुरमई आहे.
हा हा,
सुरमई चालेल
बघ ना,
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
चालेल बोल.
या पोरगी तुमचा व्हिडिओ बनवते ही बघा. बोल बोल, ताईना विचार.
काका, स्वस्तात मच्छी द्या, स्वस्तात मच्छी द्या.
स्वस्तात मच्छी दिले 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 आहे. मग
तर आमची मच्छी घेऊन झाली आणि किती लोक येत आहे मच्छी घ्यायला. इकडे मच्छींचीच गर्दी आहे पूर्ण म्हणजे पूर्ण. माझी फेवरेट मच्छी सुरमई आहे. तुमची कोणती आहे कमेंट मध्ये सांगा. इकडे सुकी मच्छीचा पण बाजार लागतो, पण मला पण नाही आवडत सुकी मच्छी. हे बघा, ही बापरे, हे काय अप्पा, हे काय ते
हा त्यांना विचारा कुठला आहे,
काय
हे कोणचा फिश आहे?
कुठला?
गोळ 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 आहे, गोळ मच्छी आहे,
घोळ घोळ आहे Ovi.
गोल.
सुकी मच्छी गोळ. चला या,
बापरे, ते किती स्कॅरी वाटते ती मच्छी. आम्ही फायनल सुरमई घेतली आहे आणि यांच्याकडे एवढे साऱ्या मच्छी आहे.
हे हलवे दाखव.
आणि एक त्या काकांनी आम्हाला स्वस्तात एक सुरमई दिली आहे.
हा चालेल चालेल. हे बघ, हे हलवा आहे, हे हलवे आहे, सुरमई आहे, कोलंबी आहे, बोंबील आहे.
हलवा दाखव, जा जवळून दाखव.
समज जरा,
हलवा, सुरमई, हे मोठे सुरमई आहे.
हे टोळ आहे,
अच्छा, टोळ,
हात वर करा, कॅमेरामध्ये बघा दिसतंय का?
ही कोलंबी, बांगडे, बोंबील.
कोलंबी, बांगडे, बोंबील,
हा
एक
बोल.
मुशी,
मुशी. हा
कोणते
कोकरे गोल.
कोकरे,
आणि हे टोळ, टोळ आहे.
टोळ. Thank you काका, स्वस्तात
हा.
तुम्ही पण सगळे इकडेच या मच्छी घ्यायला.
मच्छी घ्यायला, मच्छी घ्यायला.
बघा,
हे बघा आजोबा काय काय घेऊन बसले.
हे बघा तुमची फेवरेट रांगोळी पण आहे. दाखवा रांगोळी, त्याच्यात बघा.
रांगोळ्या,
सगळं फिरवायचं.
कॅलेंडर, शकी कॅलेंडर,
हा.
भांडी धुण्यासाठी काय असतंय
टाटा.
आता.
ते बघ.
काका आहे, ऋषी आहे, प्लास्टिक आहे.
आज मी पहिल्यांदाच व्लॉग करतेस.
Very good, congratulation.
Thank you बोला.
Thank you,
हात मिळवा, हात मिळवा त्यांच्याशी.
काकांची मुलाखत घे. धन्यवाद काकांना
Thank you.
thank you, धन्यवाद.
भेटल्याबद्दल. हा हा हा. तेव्हा तेव्हा आई आजी पण उभी आहेत.
तेव्हा आजी पण, आजी पण, आजी पण.
आजी ना.
आजी मी पहिल्यांदाच व्लॉग करते आज.
हा हा, चालेल चालेल.
हात मिळवा.
धन्यवाद.
धन्यवाद.
युट्यूबवर दिसणार तुम्ही सगळे. हा हा, बरं बरं.
I hope त्यांना माझा व्लॉग आवडेल. आजी तुम्ही हे काय विकताय? फुलं.
फुलं.
आणि मग हे काय?
वेणी.
ते बघ.
मित्रांनो वेणी कशी आहे? मस्त आहे ना?
बघ.
Thank you आजी.
हा, हार हार.
जिम पार्टनर आहे माझे सर पहिलेचे, आम्ही एकत्र व्यायाम करायचो माहितीये का?
हा हा, नाव काय तुमचं?
दिसतंय ना? हे बघ, सरांना नाव विचारा. संकेत. आम्ही ते पहिली व्यायामशाळा दाखवली ना वरची, हा त्याच्यात आम्ही दोघं.
संकेत. हा.
काय म्हणता, भरपूर दिवसांनी काय घ्यायला आले? मच्छी. हा आम्ही पण. ते काय आज माझी पोरगी पहिल्यांदा ब्लॉग करते.
काय बोललो?
हा
अरे वा,
चला
ये.
Bye bye.
बापरे, मला व्लॉग करताना खूप भीती वाटली, पण I hope तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल.
आवडला आवडला, घाबरायचं नाही, पहिल्यांदा आहे ना.
हा, मस्त.
या बॅग मध्ये कॅट आहे.
गाडीवर कॅट आहे ना, ती बघ मस्त आहे ना कॅट, दाखवा.
हा मस्त आहे ना? चांगलं आहे ना? तर आम्ही घरी जातोय बाबांना सोडायला, कारण की मच्छी सुकते ना उन्हात, त्याच्यासाठी आम्ही घरी जाऊ आणि परत मार्केटमध्ये येऊ. तर फायनली आम्ही घरी पोहोचलो आणि पप्पा आता गाडी पार्क करताय. तर आता आम्ही लिफ्टमध्ये आहे आणि मी घरी जाऊन खूप पाणी पिणार आहे, कारण की माझा घसा सुकला. नंतर मी परत जाणार आहे खाली मार्केटमध्ये. तर मी फायनली घरी पोहोचली आणि मी दाखवते की बाबा काय करताय. हे बघा, बाबा मच्छी साफ करताय. तर आता आम्ही दोघं बाहेर नाही जाणार आहे, कारण की मम्मी पप्पा संध्याकाळी आणतील जे आणायचे ते. आणि मी दाखवते की मम्मी आणि आजोबा काय करताय. बाबा मच्छी मॅरिनेट करताय, माझी फेवरेट मच्छी सरमई. आणि मम्मी काय करते ते मी दाखवते.
हे बघा.
मम्मी रश्श्याची तयारी करते, साराची तयारी करते.
साराची. हा रस्सा तेच.
हॅलो.
आजचं जेवण चांगलं लागलं पाहिजे, ठीक आहे?
कधी बिघडतं का?
<laughs>
हा, कधी बिघडलंय? हा, बिघडलंय का भटके?
नाही बिघडलं.
ए, ते मम्मीकडून खोबऱ्याची वाटी आणा, खोबरं दिसायची.
हा, किसतीये मी इकडे राहू दे.
खूप द्या.
नाही, काय नाही करते मी, झालं माझं.
चेंजिंग प्लॅन. मला माहित नाही की घरात काय होतं. आम्ही परत बाहेर चाललो. पण तुम्ही अर्धवट जाऊन कशाला आणता?
ए, तुमच्या मम्मीमुळे ती मच्छी द्यायची होती ना, मच्छी खराब झाली असती ना पागल. चप्पल घाला, चला लवकर.
हा, जे बाबांनी साफ केले ते मच्छीचा कचरा पप्पा टाकताय ट्रॅश मध्ये.
बाहेर पडला.
<laughs>
चलो.
हळू. आता ऊन लागायला लागलंय, दुपार झाली याच्यासाठी.
माझं दुपार झालं तर ऊन लागणार नाही पागल.
लागणार तर. पप्पा, एक विचारायचं होतं.
हा. बोला ना.
तुम्ही मला माझ्यासाठी माताजीमधून काहीतरी घ्या ना.
माताजी मध्ये आता आपण नाही चाललोय.
का?
आता आपण चाललोय अरुण भैयाकडे. आजी काय?
हा, मग त्यांच्या आधी पण एक शॉप आहे.
ए चल.
भैया, मुझे पालक, सरसों और चौली की हरी सब्जी देना. पप्पा, हा बघ पालक घ्या.
मोठी जुडी, अच्छा ही छोटी आहे. आणि काय सरसो?
हा.
सरसो नाही.
मम्मी, चवळी आणि सरसो नाही आहे.
घ्या आता.
आम्ही आता असंच घरी येतो. इकडे पण सगळीकडे ट्रॅफिक झालंय आणि माझे पप्पा बटाटे घेत आहे.
तुम्ही कधी शिकणार आहे घ्यायला? हा, तुम्ही कधी शिकणार?
का? शिकणार मोठी झाल्यावर.
ब्लॉगिंग शिकले मग बटाटे घ्यायला पण शिकलं पाहिजे ना.
तर आम्ही आता बाजारातून आलोय आणि मी मम्मीला देणार आहे, मग फनी रील शूट करणार आहे. मम्मी, हे घ्या.
सगळं मिळालं?
हो, नाही, नुसतं सरसो नाही आणि सरसो आणि ते काय, हा चवळीची हिरवी भाजी नाही मिळाली.
चवळी. पण तू बोलला होता ना आज येईल म्हणून.
हा, बोललो होतो.
मग?
हे बघा, माझ्या मम्मीने माझ्यासाठी सुरमई फ्राय बनवली. मस्त वाटते ना? मित्रांनो, आता आमची रील शूट करून झाली आहे, पण मी खूपच दमली आहे. ह्याच्यासाठी मी आता जेवायला बसते. आम्ही तुम्हाला दाखवतो की काय आहे जेवायला. हे बघा माझं ताट. माझं ताटात आहे डोसा, लिंबू, सुरमई रस्सा, सुरमईचं सार, कोशिंबीर, बोंबील फ्राय,
सार. ए मम्मी,
हे सुरमई फ्राय, सुरमई फ्राय.
सॉरी सुरमई फ्राय आणि डाळ भात.
सुरमई येते. नाही पण मम्मी इकडे माझ्या दाखवा, असंच दाखवा. आज खरं कळलं, ऍक्च्युली ती सुरमई मम्मीला आवडते म्हणून खाते. ऍक्च्युली तिला बोंबीलच आवडते, तिच्या तोंडून बोंबील निघालं.
काय बोंबील का सुरमई?
मम्मीला दाखवा, मम्मीला दाखवा.
सुरमई. अरे चुकून, सॉरी, चुकून बोंबील बोलली.
It's okay, it's okay, but I am proud of you. तुम्ही खूप छान करता.
बोला.
बाकी सगळे पण जेवायला बसले.
ए मी नाही बसलो अजून, मोबाईल जातो, चार्जिंग संपत आली.
<laughs> मित्रांनो, फायनली माझं जेवण झालंय. आता मी माझ्या मम्मी बरोबर जाते पार्लरला, का केस ट्रिम करायला. तुम्हाला आल्यावर भेटते. गुड इव्हनिंग गाईज, एक मिनिट. गुड इव्हनिंग गाईज, मी आता उठली आहे आणि माझा न्यू लुक बघा कसे दिसतंय, कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही आता बाहेर चाललोय, कुठे ते बघा. माझ्याबरोबर येते मम्मी, पप्पा आणि मी जाते.
ओवीच्या ब्लॉग मध्ये, ओवीच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे.
तर माझी मम्मी आता बँडेड लावते पप्पांना, कारण की पप्पांना लागलं याच्यासाठी. हे बघा.
<laughs> कसं लागलं ते विचारा, कसं लागलं ते विचारा ना कोणीतरी.
आज खूप दिवसांनी काम केलं ना पप्पांनी, त्यामुळे थोडंसं लागलं.
बरोबर. ओ गॉड, कोणीतरी लिफ्टची बटन उलटी सुटली दाबली, याच्यासाठी आम्ही वर जातोय. आम्ही 12th फ्लोअरवर आलो. आम्हाला 0 वर जायचंय. तर ओ, लाइटिंग मस्त आहे. आता हे दोघं या गाडीवर बसताय. आता मला जागाच नसणार. पप्पा स्टॉम घ्या ना.
ए चल, स्ट्रॉंग वर तर अजून होणार नाही. या इकडे बस.
ते काहीतरी आहे का तिकडे?
काय?
लोक जमले आहेत सगळे.
हळद आहे तिकडे.
अरे हा, आज ते प्रोग्राम आहे जनार्दन मात्रेचा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावणादेवी माते की.
मोरया मोरया, जय सोय जय.
बापरे, इथे तर खूप ट्रॅफिक होतंय. आता काय करायचं? आणि आम्हाला वेळ पण लागणार आहे, कारण की पप्पा इकडून तिकडून इकडून तिकडून फिरवत होते आणि मला रस्ता पण नाही माहीत.
ए मग रस्ता तुम्हाला मला माहिती आहे ना, मला स्टेशनला ट्रॅफिक असेल म्हणून इथून आणली. मला काय माहिती, मला काय माहिती ते पण ट्रॅफिक आहे.
सगळ्यांनी तोच विचार केला.
दाखवा ट्रॅफिक बघा तिथे. बाप रे केवढा ट्रॅफिक.
बापरे, फायनली मी पोहोचली माझ्या मामा आजी जवळ. चला आता हे बघा माझे विहू मामा.
हॅलो.
मामाला सांगा आज माझा फर्स्ट ब्लॉग आहे.
आणि माझा फर्स्ट ब्लॉग.
मस्त, अजून पुढे बनवत राहा ब्लॉग.
<laughs> बोल.
बघेन मी सगळ्यांना.
माझा मामा मामा वाटतो का तुम्हाला?
<laughs>
<laughs>
आजी येत नाही, आजी येत नाही.
हा, आजी येत नाही. आजीला बघितलं ते आजी वाटणारच आहे, काकी वाटणार.
हा पप्पा, हा बोला.
<laughs>
तर विहू मामाने समोसा आणून दिला बघा, आणि तो मी खाते. आम्ही आलोय माताजीमध्ये संतूर साबण घ्यायला. आणि हा बघा हा बीबी काय करतो. बाबू हाय.
झाला हा बेटा, सगळं घेतोय, सगळे साबण.
फायनली आम्ही घरी आलोय. आता मी जेवून घेते आणि व्लॉग एंड करते. माझं पोट भरलं याच्यासाठी मी जेवत नाही, पण हे सगळे जेवायला बसते तोपर्यंत मी व्हिडिओ एंड करते. जर तुम्हाला माझे व्लॉगिंग आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळंच INMarathi. तोपर्यंत मी Ovi सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.